आपले कॉमेडियन अजय मयेकर. रुपेश, तू सांगू शकतो जरा हे कोणाला? नाही जाऊ शकत. नमस्कार मंडळी, जय भैरी, जय शिवराय. आज आम्ही जात आहोत मार्लेश्वर Devarukh च्या इथे पुढे थोडं टिकळेश्वर हे डोंगरावर वसलेलं एक मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे ते. आज आम्ही तिकडे जात आहोत ही ट्रॅव्हलर घेऊन आणि आज आम्ही खूप सारे मस्ती मजा करत जाणार आहोत. तर व्हिडिओला लास्टपर्यंत एन्जॉय करा, व्हिडिओ बघा स्किप न करता. सगळेजण तयार झालेले आहेत मस्तपैकी, बघा बघू शकता तुम्ही गाडीमध्ये आज सगळे बसलेले अर्धे, अजून थोडे जण यायचे आहेत, त्यांची वाट बघतो थांबलेलो आम्ही. हा बघा, हा एक आलेला आहे अखिल नागवेकर, इथून आलेले आहेत. हे बघा, हा एक आलेला आहे ईशान नागवेकर, हे आलेले आहेत. काय ईशान शेठ, तयारी आहे ना?
हा मग फुल.
करावके आणलेला आहेस की नाही तू? करावके
हा आणलेला आहे ना भाई.
हे आमचे आले आहेत रुपेश शेठ कीर. रुपेश शेठ, काय आणलेला आहेस रुपेश?
बबलूची सेवा करण्यासाठी.
हे कोणा आणलेलं आहेस तू रुपेश? तू सांगू शकतो जरा हे कोणाला?
तू जाणार.
हे आहेत बबलू शेठ पावसकर, यांना खूप भूक लागलेली आहे. ते आता म्हणतात मला थोडी पावभाजी पाहिजे आहे, तर आम्ही त्यांना सकाळ 6 वाजता यांना पावभाजी उपलब्ध करून दिलेली आहे, तुम्ही बघू शकता.
भावा ड्रायव्हिंग
आणि भावाचं एकदम ड्रायव्हिंग एकदम सेफ आहे, मस्त आहे. तुम्ही कधीही गाडी मागवू शकता भावाची. काय भावा, कसं वाटतंय तुम्हाला आता आमच्यावर येताना?
एक नंबर.
20 सीटर गाडी, 20 सीटर गाडी आहे सांग.
एक नंबर ना? हा, गाडी 20 सीटर आहे, तुम्ही बघू शकता.
गाडी 20 सीटर आहे सांग.
आता याच्यात आम्ही सगळेजण बसणार आहोत, गर्दी पण होणार आहेत. 20 पेक्षा जास्त सीट आमची आहेत. आता एकमेकाच्या मांडीवर बसून जातील असं मला वाटतंय. गाडी कोणाला भाड्यानं हवी असल्यास हा संपर्क क्रमांक आहे, नक्की संपर्क साधा आणि भावाला भाडी द्या भरपूर. हा एक इकडनं व्लॉगर आहे, आपण स्वतःचा व्लॉग तयार करतो, ओम नागवेकर. हे आलेले आहेत भाई शेठ वायंगणकर, एकदम पॉप्युलर असे झगमगाट असे ॲक्शन थ्रिलर मास्टर ब्लास्टर भाई वायंगणकर, फुल स्पॉन्सरशिप वाले असतात. यांना आम्ही स्पॉन्सरशिपसाठी आग्रह करतो.
झालाय ना आता तरी जाऊन बघून ये.
चला आता आपण जाऊया टिकळेश्वरला. Bye bye.
इकडे थांबलो आहे जरा, एक मेन सीट राहिली होती, ते दोन सीट आलेले आहेत आता. हे आहेत आपले कॉमेडियन अजय मयेकर आणि आलेले आहेत त्यांचं सादर होते. टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या. हे आमचे ड्रायव्हर. आता आम्ही सगळे जात आहोत टिकळेश्वर.
अरे पुढे ये.
हा बावनदीचा पूल आहे, बघू शकता तुम्ही.
नाही, ये पुढे ये.
आणि हा नवीन पूल इथे तयार होतो आहे. बरेच वर्ष झाली, पण अजून काय कधी तयार होईल काय माहित नाही, पण तयार होतो आहे आपण म्हणायचं आणि पुढे जायचं.
एक कुठं पाठवा पुढे.
वायपर मार. आपण देवरुखच्या नाक्यावर आलेलो आहे आता. आपलं देवरुख, सुंदर देवरुख. इथे आम्ही चहा प्यायला थांबलोय. तर या सगळ्यांची आता चहा बी पिऊन झालेली आहे, थोडी अजून पितायत. आता टिकळेश्वरला जायचं आहे म्हणताय, जायचं आहे की नाही रे? वाजले किती, चला लवकर.
नाही जायचंय.
नाही जायचंय. हा बघा, हा रुपेश चहातना पाव खातो आहे, दोन चहातना दोन पाव खातो.
दोन दोन
हा असा विचित्र माणूस आहे, चित्र विचित्र.
शाण्यांबरोबर आलेला आहे ना, शाण्यांबरोबर.
आता यावरती चाललेलो आहे डोंगरात. आता आम्ही आलेलो आहे इथे, बघू शकता इकडे गाड्या लागलेल्या आहेत. हा लास्ट स्टॉप आहे. आता इकडनं वरती आपण चालत जायचं आहे.
लावायची गाडी.
या बाहेर या, बाहेर या,
पाणी बॉटल घे, पाणी बॉटल घे.
बाहेर या, बाहेर या, बाहेर या.
ए रोहित, दोन घेऊन टाक पाण्याच्या बाटल्या.
हे म्हणते सेलिब्रिटी आहे ना.
जाऊया ना रे, चला.
आता पाग नाही घालायचं तुला. हे मयूर.
तो नितीश आहे तिथे. डोंगरापर्यंत, डोंगराच्या आतमध्ये पायऱ्या तयार केलेल्या आहेत. या पायऱ्यावरनं वर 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 जायचं आपल्याला. अजून माणसं बघा वरती दिसत आहेत जाताना. इथे वरती जायचं आहे अजून आपल्याला. थोडं इकडे बसलेलो आहे विश्रांतीसाठी.
शूटिंग करताय.
प्रसाद, काय वाटतंय?
बेकार बेकार.
तू तर म्हणत होतास तू लिंगाच्या डोंगरला जायचं म्हणून, नाही जाऊ शकत?
मी आता नाही जाऊ शकत. मला माझी लायकी समजली.
अरे तुमचे काय फोटो बिटो काढून होत आहेत की नाही? चला लवकर.
अरे दमलो.
हा अजय आहे ना, भंडारी भाषा बोलायची नाही आहे. भंडारी बोलला तर चालणार नाही काय?
बोल तू, तुला बोलायचं बिंदास.
चालत ना, धावला पाहिजे.
तो वाढत झालं पाहिजे व्हिडिओ.
तर आम्ही आलावा हळ टिकलेश्वरात.
चला चला वरती चला तुम्ही.
हा वर इलावा आहे.
हां चला वरती चला.
टिकलेश्वरला इलावा.
दमलेच आहेत दोघे पण, पाणी पितायत का अखिल शेठ?
धमाल झालं भावा.
धमाल झाला.
मग काय.
अजय, तुला कसं वाटतंय?
हालत बेकार.
होय काय? असं करू नको अजय, अजून खूप वरती जायचं आपल्याला, जायचं आहे ना?
जाऊया.
हा चला. काय दमलात काय रे? चला होय, चला चला. हा बघा एक कुठला तरी पांढरा बगळा बघा कसा पंख पसरवतोय आपले.
मोर आलाय मोर.
मोर आलाय मोर.
तर आता आलोय वर इकडे.
यांचे काय फोटो काढून होत नाही आहेत. हे झाले की नाही? चला वरती जायचं आहे. आता अजून थोडं वर आलो आहे. इथे हा बोर्ड लागला आहे, श्री क्षेत्र Tikaleshwar Mandir. हा व्ह्यू बघू शकता तुम्ही, किती मस्त वाटतं एकदम.
सुंदर असा देखावा तुम्ही बघू शकता. बघा किती छान वाटतंय.
तसं आलेलो आहे इथे देवीचं मंदिर आहे आणि इकडे एक पाण्याचं कुंड आहे. इथे मस्त गार गार पाणी आहे, छान वाटतं इकडे. आता एवढं घामाघूम झालं होतं वर चढेपर्यंत, इकडे मस्त गारगार वाटतंय. याची आम्ही वाट बघवतो, मंदिर अजून किती वरती आहे, कधी येणार कधी येणार. शेवटी आलेलो आहे Tikaleshwar Mandir इथे आलेलो आहे. हर हर महादेव. तर एकदम फायनली इथे आम्ही पोचलेलो आहोत टिकळेश्वर मंदिराच्या इथे. इथे जरा माकडा बिकडांपासून सावध राहायला लागतं. पिशवी पिशवी जरा ते आवाज आला की ते तुमचं पाठलाग करून घेणार म्हणजे घेणार, एवढं नक्की.
आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना जले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला. देवळात एक छोटं भजन म्हटलं.
हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा मंदिरमध्ये बसूनच व्ह्यू दिसत आहे तुम्हाला पाठचा, पूर्ण डोंगरच डोंगर सगळीकडे आहेत. चला, इथलं दर्शन मस्त झालं एकदम टिकळेश्वरचं. आता आम्ही खालती जातो आहे परत आणि इकडे अजून फोटो काढणे हे चालूच आहे. अजय आमचा फोटो काढतोय. अजय, कसं वाटतंय तुला?
आत्ता जरा बरं बरं वाटतंय.
मगाशी कसं वाटत होतं वरती येत होतास तेव्हा?
नको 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 सर.
नकोसं वाटत होतं ना?
चला दाखव.
मग केदारनाथला जाणार आहेस तू अजय अजून?
हे वाढ झालो, हे वाढ झालो, हे वाढ माझा सेंड करा.
रोपवे झालं तर झालं.
ए माझा
आता जातो आहे. आता म्हणता अजून एका ठिकाणी देवरुखच्या साईडला एका चांगल्या ठिकाणी एका थांबूया आणि तिकडे जरा काय दिसतंय काय बघायला भेटतंय काय ते बघूया. आता खालती उतरतो आणि तुम्हाला डायरेक्ट पुढचा प्रवास दाखवतो. तर इकडे खालती उतरता उतरता काही मित्र भेटलेत आपल्याला. तर ते मित्र म्हणतायत वरती जाऊन आम्ही आता जेवण करणार आहे, तुम्हाला दाखवतो.
तुम्ही युट्यूब वाला ना, काय म्हणताय मग?
ओळखलं कधी काय म्हणतोस काय?
फॉलो तुम्हाला.
आता हे टोप बीप घेऊन कुठे चाललात?
म्हणजे काय, जेवण करू मग बरोबर.
होय काय? मग वरती भजन बिजन सगळा करणार?
स्पीकर आणलं असं.
तुझं नाव कसं?
सुमित.
आणि तुम्ही राहता होय?
देवरुखात.
होय का? इकडचेच आहेत म्हणजे तुम्ही?
म्हणजे काय, तुम्ही पण कोकण काच?
मग आता आपण हा रत्नागिरीचे आम्ही.
मग काय विषयच नाही, पुढच्या वेळी भेटूया नक्कीच.
मग आता आपण भेटूया नक्कीच युट्यूबला. आता व्हिडिओ टाकीन रात्री, तो बघा नक्की. हा आला, चला बाय बाय.
मयूरदा.
Okay, bye bye. हे बघा त्यांच्यातलेच परत इथून येत आहेत. हे सर आहेत त्यांचे देवरुखचे का?
ज्ञानदीप क्लासेस देवरुख.
सर आपलं नाव कसं?
मंगेश तटकरे.
मंगेश तटकरे. ओके. आज पूर्ण दिवस इथे आहे काय?
हो, ज्ञानदीप क्लासेस.
ज्ञानदीप क्लासेस देवरुख ना? Okay okay. विद्यार्थी आम्हाला भेटत आहेत. हे बघा, हॅलो करा.
हॅलो.
हाय, हॅलो करा, हॅलो. अजून खूप विद्यार्थी येत आहेत इथून वरती. ठेवा.
आता अर्ध्या अजून चढायचं.
अरे दमलात की काय?
होय, दमलेलो.
5 मिनिट
कुठे जाणार आहेत? पहिल्यांदा जात आहे की?
होय.
पाठी जा, एकदम पाठी जा तिकडं.
अजून विद्यार्थी येत आहेत बघा, काही विद्यार्थी वरती पोचले पण हे अजून येत आहेत. आणि पाठी त्यांचे सर आहेत. सर कुठून चालून आलात तुम्ही? एकदम एकदम देवरुखपासनं, पायथ्यापासून, एकदम टोकापासून.
Devrukh.
आपलं नाव कसं sir?
Shubham Pachkudve.
Okay okay sir. चला एकदम खाली उतरलेलो आहे आता. आता जातोय गाडीत बसून, गाडीपर्यंत आता पोचलेलो आहे.
फायनली गाडीपर्यंत पोहोचलोय.
ए जाऊया ना रे, मध्ये थांबायचं आहे ना जरा देवरुखला.
हा.
चला परतीचा प्रवास. आता कुठे काहीतरी पेट पूजा करायला थांबायचं. खाली येता येता मध्ये तिकडे थांबलेलो आहे थोडं. हे म्हणतात जरा फोटो बिटो काढूया इकडे थोडं, जरा मस्त वाटतंय, गारगार हिरवा हिरवा. आता इथे <clears throat> एक व्हिडिओ करत आहेत सगळे, त्या व्हिडिओ बघा आता कसे करतील ते. होय इकडे ट्रायपॉड लावलेला आहे आता. आता बघा कसे व्हिडिओ करतील ते, एकदम धुमशान घालणार आहेत नाचून एकदम.
काजळ नैनी कुंकू कपाळी, काजळ नैनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळली आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली.
आता देवरुख बाजारपेठेत थांबलो आहे. हॉटेल विसावा जेवायला थांबलेलो आहे ते सगळे. हॉटेल विसावा. भूक भरपूर लागलेली आहे ना.
आणि आता मिसळपाव इथे खाल्ली, खूप छान मिसळपाव होती मस्तपैकी. आता आम्ही चाललो आहे परतीच्या प्रवाशीला. आता आम्ही घरी चाललेलो आहे.
किती पाव खाल्लेस?
मी काय 10 एक खाल्ले.
आपे बा दोनच.
दोनच. अजय, तू किती खाल्ले? खरा सांगा अजय, खरा सांग.
12.
12 पाव खाल्लेला माणूस आहे हा. बघा, तसाच जरा पोटाबिटान सुटलेला आहे बघा जरा. काय हो काका, काय म्हणता, बरं आहे ना? चला घरी, बाय बाय.